जागतिक काचबिंदू दिनानिमित्त नंदादीप नेत्रालयाच्या वतीनं मोफत मार्गदर्शनपर परिसंवाद झाला. त्यातून काचबिंदू आजाराची लक्षणं, उपचार आणि गांभीर्य याबद्दलची माहिती देण्यात आली.
देशात बारा कोटी लोकांना काचबिंदू आजाराची समस्या आहे. त्यातील नऊ कोटी लोकांना कायमचं अंधत्व आलंय. जसा काचेला एकदा तडा गेला की ती काच पुन्हा पूर्वीप्रमाणे होत नाही, तसंच काचबिंदू झाल्यानंतर आहे ती दृष्टी टिकून ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. काचबिंदू या आजाराबद्दल Kolhapur आतील नंदादीप रुग्णालयाच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आलं. डॉक्टर स्नेहा शिंदे यांनी काचबिंदू आजाराबद्दल सविस्तर माहिती दिली. हा आजार सहजासहजी लक्षात न येणारा आहे. सुरुवातीला अवतीभोवतीची नजर कमी होत जाते आणि ज्यावेळी फक्त मध्यभागाची नजर शिल्लक राहते त्यावेळी आजार झाल्याचं लक्षात येतं. त्यामुळं वरचेवर डोळ्यांची तपासणी करावी असं आवाहन डॉक्टर शिंदे यांनी केलं. हा आजार अनुवंशिक असू शकतो, तसंच डोळ्यांना मार किंवा इजा झाल्यानं होऊ शकतो, तसंच एखाद्या औषधाचं सेवन बऱ्याच कालावधीसाठी केल्यानंही होऊ शकतो. शिवाय काचबिंदू जन्मतः सुद्धा असू शकतो, असंही डॉक्टर शिंदे यांनी नमूद केलं. यावेळी नंदादीप नेत्रालयाचे doctor Prasanna Aradhye, doctor Namrata Patil, doctor Rucha Patil यांच्यासह रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.